नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. मुंगूस दिसताच सर्वात अगोदर करा हे महत्त्वपूर्ण काम आणि 8 दिवसामध्ये बघा घरामध्ये येत राहील पैसाच पैसा. चला तर मग पाहूया असे कोणतं काम आहे. प्रत्येक व्यक्तीच्या जीवनात वेलेला खूप महत्त्व असते. कधी काही व्यक्तींच्या वेल चांगली असते तर कधी कुणासाठी वाईट. कधी कधी आपण म्हणतो ना, माझी वेल येईल. वेलेवर कोणाचेही बंधन नाही. कितीही श्रीमंत व्यक्ती असेल आणि त्याच्यावर वाईट वेल आल्यास त्या व्यक्तीलाही झुकावेच लागते. परंतु मित्रांनो, अनेक अडचणीवर संकटावर मात करण्यासाठी शास्त्रामध्ये आपल्याला विविध उपाय सांगितले आहेत. परंतु हे उपाय काही जणांना माहीत असतात तर काही जणांना माहीतही नसतात. मित्रांनो, तुम्हीही कितीतरी युवकांना श्रीमंतीकडून गरिबाकडे येताना बघितले असेल. मग आपण म्हणतो वेल पुढे कोणाचे काय चालत नाही. काय परिस्थिती होती याची आणि आज कशी वेल आली याच्यावर. अशी कोणतीही व्यक्ती नसते ज्याचे जीवन बालपण, तरुणपण व म्हातारपण या तिन्ही वेलासारखाच आहेत. जी व्यक्ती बालपण खूप कष्टात गेले याचे त्यांचे बालपण मजेत जाते, तर त्यांचे बालपण खूप आनंदात व मजेत गेले असेल. ज्या वस्तूकडे बघितले ते वस्तू लगेच मिळाली असेल, त्यांचा उतार कालही चांगलाच जातो. याला काही अपवादही असतात, पण ते क्वचितच. मित्रांनो, आपण कितीतरी श्रीमंत व्यक्ती बघतो, त्याचे बालपण खूप कष्टात व दुःखात गेलेले असते. प्रत्येकाला कधी सुख तर कधी दुःख पचवावे लागते. प्रकृती तुम्हाला नेहमीच काही ना काही संकेत देत असते, ज्याद्वारे तुम्हाला तुमच्या जीवनात येणाऱ्या चांगल्या घटनांचे संकेत मिळतात. जर तुम्ही लक्ष दिले तर या इशारे समजून घेऊन तुमच्या जीवनात घडणाऱ्या चांगल्या घटनाविषयी जाऊ शकता. मित्रांनो, या संकेतामुळे तुम्हाला समजते की यापूर्वी जे काही वाईट झाले किंवा होत आहे याचा आता अंत आला आहे. दुःखाचा नाश होणारा आहे. कधी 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 आपण सकाळी उठलं की आपल्याला खूप छान वाटते, आपल्याला खूप आनंदी असल्यासारखे वाटते की आपले तोंड आरशात पाहिल्यास चेहऱ्यावर एक वेगळीच चमक व एक प्रकारची लाली पसरलेली दिसते. या गोष्टीचे संकेत आहेत की तुमची चांगली वेल आता सुरू होणार आहे. तुम्ही जे काम हातात घ्याल त्यात सफलता मिळवाल. काही व्यक्ती यावर विश्वास ठेवणार नाही, परंतु पशुपक्षीही चांगल्या वेलेचे संकेत आपल्याला देतात. जर आपल्याला मुंगूस दिसले, मग ते अंधार शेतात रस्त्यात जाताना कुठेही आपल्याला मंगल दिसले तर याचा अर्थ असा होतो की आता आपली चांगली वेल सुरू होणार आहे. मित्रांनो, घरात बरकत येते असे समजा. भगवंताचे तुमच्यावर कृपा केली, भगवंताने तुमच्यावर कृपा केली आहे. आता तुम्हाला 7 दिवसात धनप्राप्ती होईल. या गोष्टीचा इशारा आहे की सकाळी उठल्याबरोबर आपल्याला मुंगूस दिसले तर संपूर्ण दिवस चांगला जातो. तुझ्या कामासाठी किंवा ज्या कार्यासाठी तुम्ही बाहेर पडला आहात तुमचे ते कार्य नक्कीच पूर्ण होईल. आपल्याला सफलता मिळेल. तुम्हाला आता कुठल्याही प्रकारची चिंता करण्याचे काहीही कारण नाही, कारण तुमच्यासाठी तुम्ही स्वतः भगवंत इशारे देत आहेत की तुमच्या आता चांगलेच होईल. ज्याच्या ज्याच्या मागे स्वतः भगवंत आहे त्याबद्दल आपण काय बोलू शकतो. ज्या घराच्या अंगणात, दारात, अवतीभोवती मुंगूस असते त्यांच्या घरी श्री विष्णूंचा वास असतो. श्री विष्णू त्यांच्यावर प्रसन्न असतात. तसेच मुंगूस असल्यामुळे घरात किंवा घराच्या आसपास साप येण्याचे वय राहत नाही. शुभ व अशुभ संकेत यांचे खूप सोपे उत्तर आहे. या पक्ष्यांना किंवा वनस्पतीला पाहून आपल्याला प्रसन्न वाटते, त्या आपल्यासाठी शुभदायक असतात. आणि या पक्ष्यांना किंवा प्राण्यांना पाहून आपल्याला किळस वाटते किंवा त्यांच्याकडे बघून आपल्याला मनात निराशा येते किंवा भीती वाटते, त्यांना आपण अशुभ समजावे. अशा प्रकारचे संकेत आपल्या घरात घडत असतात, पण त्यांचा आपल्या जीवनावर शुभ अशुभ परिणाम दिसून येतो. अशा प्रकारे आपण पाहिलं, मुंगूस दिसतात सर्वात अगोदर करा हे महत्त्वपूर्ण काम आणि 8 दिवसामध्ये बघा घरामध्ये येत राहील पैसाच पैसा. आशा करते तुम्हाला ही व्हिडिओ नक्की आवडली असेल. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपला योगेश्वर कृपा या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू एका पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.